ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच नाशिक जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व आमचे नेते माननीय गिरीशभाऊ महाजन साहेब, माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने आज नाशिक उत्तर जिल्हा येथे निफाड येथे जिल्ह्याकरिता रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. त्याप्रसंगी 76 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. मी नाशिक उत्तर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व मंडल अध्यक्ष, सर्व त्यांच्या पदाधिकारी तसेच सर्व सामान्य सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व त्या विचाराचे सर्व आमचे भारतीय जनता पक्षाचे विचारधारा असलेले सर्व व्यक्ती यांचं मी विशेष आभार मानेन. त्यांनी सगळ्यांनी हिरहिरीन भाग घेऊन चांगल्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान करून खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना अभिप्रेत असलेला वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. तसेच या निमित्ताने हा जो काही पंधरवडा आहे 2 ऑक्टोबरपर्यंत त्याची सुरुवात झालेली आहे. सेवा व संघटन याला समर्पित असलेला हा पंधरवडा आगामी 15 दिवसामध्ये नाशिक जिल्हा उत्तरच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यात साजरा केला जाणार आहे. धन्यवाद. जय श्रीराम.